Shriram Express News, आपली बातमी आपला आवाज.
सचिन गुजरांच्या वक्तव्यावर शहर संतप्त, महाराजांवर टीका केली परिणाम तर भोगावेच लागतील, दीपक पटारे. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सचिन गुजर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांविषयी एकेरी व अवमानकारक भाषेत केलेल्या कथित वक्तव्याने संपूर्ण परिसरात संताप उसळला आहे. सोशल मीडियासह शहरातील सार्वजनिक ठिकाणीही या वक्तव्याची जोरदार चर्चा सुरू असून शिवप्रेमी, विविध संघटनांचे कार्यकर्ते आणि नागरिकांनी यावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. या पार्श्वभूमीवर प्रतिक्रिया देताना भाजपचे नेते दीपक पटारे यांनी गुजर यांच्यावर थेट हल्ला चढवला. त्यांनी पत्रकारांशी बोलताना रोष व्यक्त करत म्हटले, छत्रपती शिवाजी महाराज आमच्या अस्मितेचे प्रतीक आहेत. त्यांच्यावर कोणी टीका केली, अवमान केला तर त्याचे परिणाम त्यांना भोगावेच लागतील. आमचा संयम हा आमच्या संस्काराचा भाग आहे, पण महाराजांचा अपमान आम्ही कोणत्याही परिस्थितीत सहन करणार नाही.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल जे एकेरी उल्लेख या हरामखोरांनी केला त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्वजण इथं जमलेलो आहोत. खरं म्हणजे सर्व हिंदूंच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत, अतिशय तीव्र दुःख सर्वांना झालेलं आहे, वेदना होत आहेत आणि असे लोक अशा पद्धतीचं वक्तव्य करतात आणि पुन्हा या shrirampurमध्ये फिरतात, हे दुर्दैव आहे. आणि म्हणून काल आज जी घटना झाली सकाळी, त्याला कुणी मारहाण केली, खरं म्हणजे त्याचं समर्थन केलं पाहिजे. शेवटी आमच्या दैवताबद्दल कोणी बोलणार असेल आम्ही कसं सहन करणार आहे, ही भावना सगळ्यांच्या मनामध्ये आहे. आज एकाने मला वाटतं उद्या सगळं Shrirampur या माणसाचा भेद पाहिल्याशिवाय राहणार नाही, कारण छत्रपती शिवाजी महाराज आमचं सर्वांचं दैवत आहे. आमच्यासाठी त्यांच्यासाठी काही बोलणं म्हणजे आमच्यासाठी बोलणं आहे. आम्हाला ते दुःख <clears throat> खरं म्हणजे पेलवणं आता खरं म्हणजे एवढं तीव्र शब्दामध्ये आता त्या माणसाचा निषेध करणं गरजेचं आहे. म्हणून आम्ही इथं आता सर्वजण आलेलो आहोत आणि एक क्लेश असं आंदोलन इथं आम्ही करणार आहोत, त्याबद्दल संताप आम्ही इथं व्यक्त करणार आहोत. नवे नवे तर मी shrirampurच्या जनतेला आवाहन करणार आहे की अशा लोकांना आपण साथ देणार आहोत का, जे काँग्रेसचे लोक आहेत, काँग्रेसच्या निवडणुकीमध्ये अशा पद्धतीचा प्रचार ते करतात आणि छत्रपतींच्या नावाचा गैरवापर ते करतात आणि कुठेतरी मतं मिळवण्यासाठी आमच्या हिंदूंना मागं ठेवतात, आमच्या हिंदूचा अपमान करतात. हे हिंदू कधी सहन करणार नाही. ह्या निवडणुकीमध्ये मला वाटतं आमचे हिंदू त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, हा माझा विश्वास आहे. आणि लोक आता तरुण तरुण सुद्धा पेटून उठलेले आहेत. आता लोकांना माहीत होत आहे या गोष्टी जेव्हा जेव्हा लोकांपर्यंत जातील लोक चिडून उठणार आहे आणि याचा निषेध लोक केल्याशिवाय राहणार नाही. म्हणून मी पुन्हा एकदा या हरामखोराचा जाहीर निषेध करतो.
शहरातील तरुणांनीही गुजर यांच्या वक्तव्याचा तीव्र निषेध करत आंदोलनाचा इशारा दिला आहे. संभाव्य तणाव लक्षात घेता पोलीस यंत्रणेने सुरक्षा वाढवली असून संवेदनशील भागात गस्त वाढवण्यात आली आहे. याविषयी Shriram Express News वाहिनीने घेतलेला आढावा.